सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पाटोदा येथे गोरक्षकांच्या मदतीने कत्तलीसाठी जाणाऱ्या 26 गोवंशाची सुटका करण्यात आली आहे. Yeola तालुक्यातील पाटोदा या ठिकाणी Yeola शहर व तालुका पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने मोठी कारवाई करत 26 गोवंशाची सुटका केली आहे. पाटोदा येथील संशयित ललू देशमुख हा व्यक्ती परिसरातील गोवंशांची चोरी छुपे पद्धतीने मालेगाव व इतर ठिकाणी कत्तलीसाठी पाठवत असल्याची गुप्त माहिती गोरक्षकांना मिळाली. त्यानुसार Yeola व मालेगाव येथील गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने पाटोदा येथे छापा घालून 26 गोवंशाची सुटका केल्याने या कारवाईचं परिसरात स्वागत होत आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.